मित्रांनो, आज आपण एका हळदीच्या प्लॉटवर आले आहेत की जो चाळीस दिवसाचा प्लॉट आहे आणि या प्लॉटचं सुरुवातीपासून म्हणजे मेपासून आपण त्याचं पूर्ण नियोजन केलेलं आहे. खत कुजवण्यापासून कंप्लीट आज चाळीस दिवसाचा हा प्लॉट आहे. तर त्यांच्या काय अनुभव आहे आपल्या पूर्ण सिस्टमबद्दल, आपली जी आपण हळदीवर जे पूर्ण किट वापरायला सुरुवात केलेली आहे त्याबद्दल काय त्यांचं मत आहे, काय त्यांना अनुभव आला, हे त्यांच्या आपण तोंडून ऐकूया. सर नमस्कार, तुमचा परिचय द्या आमच्या पूर्ण ऑडियन्सला.
नमस्कार, मी दीपक लोमटे, राहणार चुंचा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
बरं, तर बरं आता मला सांगा, तुम्ही हे तुमचं गाव आहे आणि तुम्ही राहता कुठं?
दोन एकर हळदीचे क्षेत्र आहे नांदेडला.
बरं, आणि गाव हे कुठलं गाव आहे?
चुंचा.
चुंचा. बरं, तुम्ही हळद कधीपासून करता?
साधारण आठ नऊ वर्ष झाले.
आठ नऊ वर्ष झाले. बरं, मला सांगा की आठ नऊ वर्षाचा अनुभव आणि या वर्षी तुम्ही या आपल्या पद्धतीनं हळद केली, काय वाटलं तुम्हाला दोन्हीमधला?
आपल्या ट्रायकोडर्माचा आणि सॉईल इन्हान्सर यांचा जो जास्त इफेक्ट आहे जरा. मी विद्यापीठाचे वापरत होतो पण एवढे रिझल्ट नव्हते, जसे की बायोमिक्स होते किंवा इतर जे होते ते वापरायचो मी, पण याचा इफेक्ट जरा जास्तच वाटला मला.
जास्त इफेक्ट? हां हां बरं, हां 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 बरं,
किंवा किंवा वापरण्याची पद्धत एक हे झाली.
हां हां
ते वापरायचं ते आम्ही पंचमीनंतर जास्त पाऊस झाल्यावर नंतर वापरायचो, पण हा हे जे प्रोडक्ट आपण सुरुवातीपासून वापरत गेलो.
हां हां राईट, म्हणजे ट्रीटमेंट जी आपली आहे ती सुरुवातीपासून आहे. बरं, मला सांगा, जनरली बघा आपला जो मायक्रोरायझा आहे, आपण ती म्हटलं की बा मुळीची संख्या खूप वाढलेली आहे, तर तुम्हाला काय वाटतं कधी आली आपली मुळी, कसं कसं झालं मुळीबद्दल काय सांगा थोडं.
मुळी सुरुवातीपासूनच आली, म्हणजे आठव्या दिवशीच मुळी निघाली.
म्हणजे किती दिवशी आली? आठव्या दिवशी मुळी निघाली.
हां, कारण आम्ही काय केलं होतं की आपले जे ट्रायकोडर्मा आणि सॉईल इन्हान्सर आहे हे हळदीच्या याच्यामध्येच घेतलं आम्ही बेने प्रक्रियामध्ये, आणि त्याच्यामध्ये आम्ही हळद तीन ते चार तास भिजून ठेवली.
हो, बेने प्रक्रियामध्ये. हां हां
पूर्ण एक ड्रम केला आणि त्या ड्रममध्ये उभे पोते सोडून दिले कांद्याचे, आणि ते तीन चार तास भिजू दिले, म्हणजे त्यांना पूर्ण पाणी पिलं होतं.
राईट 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 राईट. म्हणजे मायक्रोरायझा आपण पूर्ण कंदारात लावला असं म्हणता येते, काय हरकत नाही.
आणि हां हां
हां, चला, आपण ज्या पद्धतीने सांगतो की बाबा ट्रीटमेंट करताना म्हणजे आपली हळदीची ट्रीटमेंट करताना आपण मायक्रोरायझा, ट्रायकोडर्मा आणि जीवाणू कल्चर या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून लावायचं.
आणि अजून हां अजून एक विषय सांगतो की दरवर्षी आपण रासायनिक वापरायचो याला बेने प्रक्रियेला, इतर औषधं जे काय म्हणतो ना तीस टक्के पेस असेल किंवा दुसरं असेल हे वापरायचो दरवर्षी, आणि त्या औषधात बुडून ठेवायचो.
हां, बरं, हां, हो हो,
पण यावर्षी म्हणजे रासायनिक वापरलंच नाही.
बिलकुल वापरलं नाही.
बेने प्रक्रियाला रासायनिक म्हणजे नव्हतंच, एक थेंबही नाही.
काय? हां, बिलकुल बिलकुल, हां हां, राईट. म्हणजे रासायनिक न वापरता सुद्धा आपण बेने प्रक्रिया केली तर काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता हळदीमध्ये कुठलाच प्रॉब्लेम नाही सध्या, बरोबर आहे.
नाही. हो
आता तुम्ही मला हुमणी दाखवली बघा पानावर, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो.
हुमणीचं काय रिझल्ट? तुम्ही याला शेणखत किती टाकलं आणि कसं टाकलं?
शेणखत तर याला नाहीच आहे.
नाहीच. ओके.
आणि हुमणीचा प्रकोप मला दिसला मागच्या महिन्यात आम्ही खत देताना किंवा त्याच्यानंतर.
हम्म, हम्म. बरं,
मग त्याच्यानंतर आम्ही काय केलं की आपलं जे होम होमनी किलर आहे दोन लिटर, ते दोन लिटर आम्ही डायरेक्ट सोडून दिलं.
हो, हां, राईट.
काय फरक वाटला त्यांना?
तर त्याच्यात एक आठ दहा दिवसानंतर फरक दिसून लागला की जिथं कुठं हुमणी आळ्या होत्या ते बाहेर निघाल्यात, त्या म्हणजे मर मरायल्यात, म्हणजे त्याच्यावर एक बुरशी आल्यासारखं आले काळी, आणि त्याच्यानंतर ते म्हणजे हे होऊन हां
हम्म, हम्म. बाहेर निघाले. आणि कसं त्याचं मरण्याची पद्धत कशी त्यांची? राईट. हां हां. हळूहळू हळूहळू पूर्ण मरते. बघा, मेटारायझमची ॲडव्हान्स जात त्याच्यामध्ये ती काय करतं, हुमणीच्या अंगाला बुरशी आणतं आणि हुमणीला पूर्ण मारून टाकतं, बरोबर आहे.
बरोबर,
आणि ती हुमणी जर असं ऊन वगैरे असेल तर वर येते.
हां तसंच व्हायले.
राईट. हां,
बाहेरला कुठं कुठं निघताना आता हे सापडायली.
right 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 right. एकंदरीत सर हा चाळीस दिवसाचा प्लॉट आहे, अतिशय उत्कृष्ट प्लॉट तुम्ही डेव्हलप केला. तर तुम्हाला मला हे म्हणायचं आहे की तुम्ही जे कट करून लावता हळद, म्हणजे बंडा कट करून लावता, त्याबद्दल थोडं सांगा, कारण हा नवीन प्रयोग आहे, कारण हा पूर्ण प्लॉट आपला.
बंडा हो नवीन काही नाही, मी सात आठ वर्षापासून तसाच करतो.
बर.
जे बंडा असतो तो बंडा पूर्ण चांगला बंडा घ्यायचा, त्याला पहिल्यांदा एकदा हळद काढते वेळेस एकदा निसून घेतो, नंतर ते तसाच ठेवून पुन्हा एकदा लावते वेळेस एकदा पुन्हा निसतो, आणि निसल्यानंतर पुन्हा त्याच्यातले खराब खराब बाहेर काढून जे चांगले आहेत किंवा चांगले वाटलेत वरून वरून ते उभे चिरले जातात अंड्याप्रमाणे.
हम्म. हां हां. हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म. हो हो, बरोबर. अंड्याप्रमाणे. हां, उभे.
हां उभे, आडवे नाही, उभे चिरून चिरल्यानंतर पुन्हा त्याच्यात काळी सड दिसते किंवा काळाला काहीतरी दिसते वेगळं, तर ते असे बाजूला फेकतो.
हां. हो हो, बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे काय होतं की सड आपल्याला आहे की नाही तेही कळते, आणि चांगले चांगले तेवढे घेतो, किंवा एखाद्या असं बारीक कट असते कुठून तरी थोडासा फार लागलेला, तर तेवढा आपण इळ्यानं बाजूला काढतो.
हे कळते. बरोबर आहे. बरोबर. हम्म, हम्म. राईट राईट.
त्याच्यामुळे काय होतं की सडीचं प्रमाण आपल्याला कळून जातं.
राहत नाही. हां, कारण आता जनरली काय होते, कंदाल जखम झाली की लगेच करपा येतो, पण तुमच्या प्लॉटवर कुठंच नाही करपा नाही आहे, त्याचं कारण काय?
हां हां नाही, त्याचं कारण आता हेच असावं की आम्ही म्हणजे जे काही ट्रीटमेंट केली आपली ट्रायकोडर्मा सॉईल एन्हान्सर, हे जे काही ट्रीटमेंट होती, त्याच्यानंतर आपण तुम्ही दिलेलं खतामध्ये ते हे सोडलं होतं, निमदन सोडलं होतं, आणि तुमचं एटी टू एक वापरलेलं आहे, आणि खतामध्ये जे ह्युमिक, हां नाही पोटॅशियम ते दिलं, पण दुसरं एक दहा किलो दिलं होतं ना पोट हे ग्रँड हां ते पण आम्ही खतासोबत वापरलं.
हां, ट्रायकोडर्माची. हां, राईट राईट. हां हां. हो. निमदन. हम्म. हो. पोटॅशियम ह्युमेट. राईट. हां, ह्युमिक ग्रॅन्युअल. हां, ह्युमिक ग्रॅन्युअल पण दिलं. Right right right. Okay. तर एकंदरीत तुमचा आपल्या ऑडियन्सला काय म्हणजे संदेश काय देऊ इच्छिता तुम्ही की शेतीच्या बद्दल?
नाही, संदेश असा आहे की म्हणजे जैविक शेती टप्प्याटप्प्याने जर करत गेलं तर चांगली आहे, एकदम याच्यावर नाही येत आहेत.
हां. हम्म, हम्म. बरोबर, एकदम नाही यायचं शेती. राईट.
पहिले वीस टक्के या, नंतर असं वाढवत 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 थोडं थोडं, हां म्हणजे आपली जमीन एकदा त्या पद्धतीची तयार झाली की मग तुम्हाला त्याचा इफेक्ट जास्त दिसतील.
हम्म. वीस चाळीस पन्नास साठ असे येऊ शकता, काय अडचण. हां,
आता तुम्हाला टप्प्याटप्प्यानेच यावं लागेल.
बिलकुल बिलकुल.
एकदम तुम्ही जर बाय म्हणजे रासायनिकून जैविकवर आले तर तिथे तुमचा पी एच वाढलेला दिसेल.
राईट राईट राईट. बरं, आपण बघितलं मागच्या वेळेस पी एच वाढला होता तुमच्या पाण्याचा, तर काय वाटलं तुम्हाला, पी एच वाढला का? आपण जेव्हा ट्रायकोडर्मा आणि के एम बी जीवाणू सोडले याच्यामध्ये, तर तुम्हाला असं वाटतं का अपटेक व्हायला लागलं पटपट?
हो हां अपटेक व्हायला म्हणूनच हे आहे ना, ग्रीनरी आहे.
ग्रीनरी आहे प्लॉटवर. हा, राईट.
अपटेक जर नसतं तर मग हा प्लॉट एवढा डेव्हलप नाही झाला असता.
हां, डेव्हलप नसता झाला. राईट राईट.
हां, पानाची जा आता आज जर तुम्ही पानाची हे पाहिली रुंदी तर एक सहा इंचा सहा इंचापर्यंत रुंदी आहे आणि पान खूप काय ठोकर आहे, खूप मोठं पान आहे, एवढं पान नसते सुरुवातीला.
हो, रुंदी एक. राईट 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 राईट. हा हो, राईट राईट. सुरुवातीला एवढं पान नसते, म्हणजे पानाची रुंदी वाढलेली म्हणजे पोटॅशचं प्रमाण वाढलेले आहे.
हां हां
बघा, पोटॅशचं काम काय आहे की मुळाने तयार केलेले अन्न पानापर्यंत पोहोचवणे आणि पानाला जर प्रकाश संश्लेषण क्रियेने जे तयार केलेलं अन्न आहे ते मुळापर्यंत पोहोचवणे हे काम पोटॅशचं असतं.
हं, हं, हां
आता के एम बी जीवाणू केव्हा काम करत नाही, जेव्हा पी एच वाढला असतो आणि ज्या जमिनीचा पी एच वाढला असतो तर के एम बी जीवाणू कमी असतो, ट्रायकोडर्मा कमी असतो.
हां हं, हां
आपण के एम बी जीवाणू आणि ट्रायकोडर्मा हे दोन्ही या ठिकाणी दिलेले आहेत, त्यामुळं पानाची रुंदी वाढलेली आहे.
हं, हां
जिथं पानाची रुंदी वाढते तिथं झाड पटपट अन्न उचलते.
अपटेक करायला सुरू करतं.
हा, म्हणजे इथं अपटेक केले.
आणि दुसरं मत अजून मला सांगायचं सर असं की सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण जर ज जमिनीचा पाण्याचा पी एच जर सांभाळला
राईट
तर अपटेक ऑटोमॅटिकच होते आणि जर अपटेक आपला जर पी एच जास्त असेल तर अपटेक कमी होते.
राईट राईट right
त्याच्यामुळे जे काही करायचं ते आपल्याला पी एचला धरूनच करायचं.
राईट राईट. आपल्याकडे ऑलरेडी आपण पी एच साठी दोन जीवाणू वापरलेत, ट्रायकोडर्मा आणि के एम बी जीवाणू, त्यामुळे पी एच शंभर टक्के हे झाला, जवळपास साडे नऊ दहा पर्यंत पी एच होता, तो नॉर्मल झालेला आहे, त्यामुळे अपटेक फास्ट झालेला आहे.
हां हं. हो, हं. नऊचा पी एच होता आपला, तर तेच मला मी ध्यानात धरलं आणि त्याच्याप्रमाणे मी म्हणजे आपण दिलेल्या ह्याच्यावर कार्याला लागलो.
हा
आणि आपले काही व्हिडिओ होते पी एचचे, तेही मी पा मागचे पाहिले.
हा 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 हा
मग त्याच्याप्रमाणे जर पी एच जर कमी नाही झाला तर मग आपलं काहीच उपयोग नाही. आणि मागच्या वर्षी मला हाच फरक जाणवला की हळदीची वाढ बरोबर म्हणजे फायदी पाशी झाली नव्हती, त्याच्यामुळे की पी एचच कमी झाला नाही, कामच केले गेले नाही.
नाही नाही नाही. हां, राईट. हां, पी एचवर कामच केलं गेलं नाही.
आपण आपलं खत सोडलं, रासायनिक खत टाकायलो, हे टाकायलो, रासायनिक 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 सगळं रासायनिक होतं.
राईट, चालले खत टाकायला राहिलो आपण, टाकत राहिलो. राईट राईट राईट. आता यावर्षी आपण कॉम्बिनेशन केलेलं आहे, काही रासायनिक दहा वीस टक्के रासायनिक आणि सत्तर ऐंशी टक्के जैविक,
रासायनिक म्हणजे आपण काय वापरलं, फक्त खतं वापरली,
बस खरं. बाकी केमिकल कुठलंच नाही आपल्याकडे, रासायनिक बुरशीनाशक नाही, रासायनिक कीटकनाशक नाही, काहीच नाही.
केमिकल कुठलंच नाही. आपण फक्त वापर आपण वापरलं बारा बत्तीस सोळा पहिला डोस, त्याच्यानंतर त्याच्यासोबत पोटॅश म्हणून पॉलिसल्फेट वापरलं, ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर हे सगळं येते, हा डोस वापरला.
हो हो हां, राईट
त्याच्यानंतर ही ग्रीनरी वाढली.
राईट राईट राईट. कारण खत टाकलं गेलं, जीवाणू ऑलरेडी जमिनीत होते, अपटेक केल्या गेले आणि ग्रीनरी वाढली.
हां हां.
सो thank you sir, आपण आमच्या यूट्यूब चॅनलला भेट दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि असेच मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आपण येऊया, वेगवेगळ्या शेतकऱ्याचे नवीन अनुभव आपण शेअर करत जाऊया. So thank you, wish you wealth.